ठरलं तर मग या मालिकेच्या सव्वीस जानेवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, फायनली अर्जुन आणि सायली माथेरानला पोहोचलेले असतात आणि त्यांच्या हॉटेल रूमवरती ते येतात. मग तिकडे विश्वनाथ काका दोघांनाही रिसीव्ह करतात. दोघांनाही रिसीव्ह करून त्यांच्या रूम नंबर दोनशे पाचमध्ये ते आणत असतात. त्याआधीच प्रिया आता वेश बदलून दोनशे पाचमध्ये पोहोचते आणि विचार करते, अच्छा म्हणजे अर्जुन सायली इथेच उतरलेत ना, मला ना त्यांच्या रूमच्या बाहेर लपून छपून ऐकायला पाहिजे नक्की दोघंजणं काय बोलतायत. आणि ती दोनशे पाच रूमच्या बाहेर टोकवून टोकवून ऐकत असते, पण अर्जुन आणि सायली नुकतेच एंटर होऊन त्या रूमकडे येत असतात. त्याच वेळेला एक काळ्या कोटमधला माणूस आता प्रियाच्या दिशेने येतो, प्रियाचा हात धरतो आणि तिला जबरदस्ती तिकडून घेऊन जातो. त्याच वेळेला अर्जुन सायली दोनशे पाचच्या दिशेने येतात. मग तो माणूस प्रियाला घेऊन दुसऱ्या रूममध्ये आणतो. प्रिया म्हणते, कोण आहेस तू आणि मला इथे ओढत आणायची तुझी हिंमत कशी झाली? यावर तो माणूस म्हणतो, अहो साक्षीने तुम्हाला फोटो पाठवला होता ना, मी साक्षीचा माणूस आहे, तुम्हाला इथे मदत करायला आलोय. प्रिया सांगते, ते ठीक आहे, पण तू मला तिकडून खेचून का आणलंस? यावरती तो माणूस म्हणतो, अहो तुम्ही दोनशे पाचमध्ये काय करत होतात? यावरती प्रिया म्हणते, ज्या कामासाठी आले तेच ऐकत होते, ते सुभेदार फॅमिली आहे ना त्यांचं बोलणं ऐकत होते. तो माणूस सांगतो, असं कसं, ते आतमध्ये नव्हते, नुकतेच एंटर करत होते, त्यांनी तुम्हाला पाहिलं असतं तर, म्हणून मी खेचत तुम्हाला आणलं. यावरती प्रिया म्हणते, ते ठीक आहे, पण यापुढे आता माझ्या प्लॅनप्रमाणे वाग, मी जे सांगेन ना तेच तुला करायला पाहिजे. असं म्हणत प्रिया त्याला आपला प्लॅन समजावून सांगते. अर्जुन सायलीवरती लक्ष ठेवत कसा पुरावा शोधायचा हे त्याला पटवून देते. तो माणूस म्हणतो, मॅडम तुम्ही म्हणाल तसंच होईल. तोपर्यंत अर्जुन सायली दोनशे पाच रूमच्या दिशेने येतात आणि त्यावेळेला विश्वनाथ काका म्हणतात, कसं आहे ना, पनवेल सोडलं मी तरीसुद्धा माझी आणि प्रतापची मैत्री काही कमी नाही झाली, आणि तसंच माझी मिसेस आणि कल्पना वहिनी या पण कॉन्टॅक्टमध्ये असतात बरं, दोघींची सुद्धा चांगली मैत्री आहे. आता मात्र सायली विचार करते, यांचं जरा घट्टच संबंध आहेत, म्हणजे आपण काही केलं तरी आपल्या घरी पोहोचणार हे मात्र नक्की. विश्वनाथ काका म्हणतात, हे बघा सुनबाई, सगळी मी नीट व्यवस्था करून ठेवले बरं, काहीही प्रॉब्लेम होणार नाही, रूम तर इतकी झकास सजवले. असं म्हणत दोघांना आत पाठवतात. दोघंजण आत येतात, पाहतात तर काय, रूम खरंच खूप फक्कड सजवलेली असते. आणि रूम पाहून अर्जुनला आणि सायलीला एकदम ऑकवर्डनेस येतो. सायली तर रडायलाच लागते. अर्जुन म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, मी रूम व्यवस्थित करतो. सायली म्हणते, मला ना इथे यायलाच नको हवं होतं, कुसुमताई म्हणत होती तेच खरं होतं, असंच होणार असंच होणार. अर्जुन म्हणतो, काय झालं, काय होणार आहे, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही थोड्या वेळासाठी बाहेर थांबा. असं म्हणत तो सायलीला बाहेर राहायला सांगतो. सायलीला बाहेर जायला सांगून तो तिथलं एक आणि एक वस्तू उचलतो, गुलाबाच्या पाकळ्या उचलतो, ते लाल फुगे उचलतो, सगळे रंगीबेरंगी पडते, कॅन्डल, सगळं सगळं केलेलं डेकोरेशन उचलून त्या रूमला, त्या बेडला नॉर्मल रूम आणि नॉर्मल बेड बनवून टाकतो. आणि सायलीला बाहेर बसायला सांगून नंतर तो आत आणण्यासाठी जातो आणि म्हणतो, या आता या बघायला या. सायली काही मान वरती करतच नसते. अर्जुन म्हणतो, वरती बघा तरी, अहो काय केलंय मी रूमचं. मग सायली रूममध्ये पाहते आणि रूम नॉर्मल पाहून सायली खुश होते.
इकडे चैतन्य आपल्या रूममध्ये असतो. चैतन्य रूममध्ये असतो त्याच वेळेला त्याच्या दारावरची बेल वाजते. दारावरची बेल वाजल्यावरती चैतन्य दार उघडतो तर दाराबाहेर एक भलीभक्कम बॅग असते आणि बॅग कोणाची आहे म्हणून चैतन्य इकडे तिकडे पाहतो. तितक्यात मागून येऊन साक्षी त्याला मिठी मारते. चैतन्य म्हणतो, साक्षी तू? याच्यावरती साक्षी म्हणते हो, कारण चैतन्य गडकरींना भेटायची अशी काही वेळच नाही आहे ना, मग असं लिहून ठेव बाबा की गडकरी साहेबांना भेटायचं असेल तर पाच ते सात भेटायला यावं, कारण तुझ्या ऑफिसमध्ये सुद्धा तुला भेटायला येण्याची काही सोय नाही आहे, कारण तिकडे मी आले तर सगळ्यांना समजेल म्हणून लपून छपून तुझ्याच घरी मला भेटायला यावं लागतं ना. चैतन्य आता मला ना हा दुरावा सहन होत नाही असं म्हणत साक्षी आता प्रेमाचं नाटक करत चैतन्याला गोड गोड बोलून भुलवत असते. इकडे सायली मात्र खूप ऑकवर्ड असते. रूममध्ये एक वेगळी शांतता असते. दोघंजण एकमेकांकडे बघणं पण टाळत असतात. त्याच वेळेला सायलीला आता चेंज करायचं असतं म्हणून ती बॅग उचलायचा प्रयत्न करते. बॅग खूप जड असते. अर्जुन म्हणतो, मी करू का मदत तुम्हाला, मी बॅग उचलायला मदत करू का? सायली म्हणते हो. मग अखेर फायनली अर्जुन बॅग उचलून देतो. बॅग उचलून दिल्यावरती आता मात्र सायली त्यातून कपडे काढते. कपडे काढून सायली वॉशरूममध्ये जाते. वॉशरूममध्ये कपडे बदलण्यासाठी सायली गेल्यावरती इकडे अर्जुन थोडासा रिलॅक्स होतो आणि आता विचार करतो की चला या आता तरी थोड्याशा नॉर्मल होतील. पण सायली वॉशरूममध्ये गेल्यावरती नॉर्मल होण्याच्या ऐवजी खूप भयानक पॅनिक होते आणि धावत पळत त्या वॉशरूममधून सेकंदात बाहेर येते. मला नाही इथे राहायचं, मला नाही इथे राहायचं, मी नाही इथे राहणार असं म्हणायला लागते. अर्जुन म्हणतो, अहो पण झालं काय, तिकडे न राहण्याचं कारण तरी काय, मला सांगाल का? यावरती सायली म्हणते, मी इथे राहणारच नाही. अर्जुन म्हणतो, काय वेडासारखं करणार, अन्नपूर्णा निवासामध्ये सुद्धा आपण दोघं एकाच रूममध्ये राहायचो ना, आणि आत्ता इथे काय झालं? सायली म्हणते, नाही नाही, कुसुमताई बोलली होती हे असं म्हणजे असंच होणार, मी नाही राहणार. अर्जुन म्हणतो, अहो काय बोलली कुसुमताई, काय झालंय बोला तरी. पण सायली वॉशरूममध्ये काय झालं म्हणून सांगायला तयारच नसते. मग अर्जुन स्वतः वॉशरूममध्ये येतो. वॉशरूममध्ये येऊन पाहतो तर काय, वॉशरूम पूर्णपणे नॉर्मल असतं, वॉशरूमचा काहीच प्रॉब्लेम नसतो. मग अर्जुन विचार करतो, काय अशी गोष्ट घडली की या वॉशरूममध्ये यांना इतका प्रॉब्लेम होत आहे. मग अर्जुन बाहेर येतो आणि वॉशरूम सगळं नॉर्मल आहे, असं काय करताय तुम्ही? यावरती सायली म्हणते, नाही नाही, काहीच नॉर्मल नाही आहे, वॉशरूम नॉर्मल नाही आहे, मी आत्ताच्या आत्ता जाणार आहे, मी या रूममध्ये राहणार नाही असं म्हणत ती बॅग घेऊन बाहेर पडते. अर्जुन म्हणतो, अहो ऐका, बॅग खूप जड आहे ती, असं काय करताय? यावरती सायली सांगते, नाही सर, एक सेकंद, मी आता या रूममध्ये राहणार नाही, तुमच्यासोबत राहणार नाही, मला आत्ताच्या आत्ता जायला पाहिजे असं म्हणत सायली बॅग घेऊन बाहेर पडत असते. तितक्यात बाहेर विश्वनाथ काकांची एंट्री होते. सायली अर्जुन चांगलेच गडबडतात. हातामध्ये बॅग, आणि खांद्याला अडकवलेली पर्स घेऊन सायली चालली कुठे? विश्वनाथ काकांना खूप मोठा धक्का बसतो. त्या दुप्पट धक्का अर्जुनला बसतो की आता विश्वनाथ काकांना काय सांगायचं. विश्वनाथ काका म्हणतात, सुनबाई काय झालं, बॅग पर्स घेऊन कुठे निघालात, आवडली नाही का रूम तुम्हाला? असं म्हटल्यावर ती सायली आता गोंधळते, काय उत्तर देऊ, काय सांगू, सायलीला काही कळतच नसतं. त्यावेळेला अर्जुन म्हणतो, सायली मी तुला म्हणतोय ना की आत्ता मी लॅपटॉपला हात पण लावणार नाही, लॅपटॉपला हात लावणार नाही, मी मीटिंग अटेंड करणार नाही, सगळा वेळ मी तुला म्हणजे तुलाच देईन फक्त, तू बिलकुल काळजी करू नकोस बरं, हे बघ लॅपटॉप सगळा बाजूला ठेवतो. विश्वनाथ काका म्हणतात, हो हो, या बाबतीत मात्र मी सुनबाईंच्या सोबत आहे, सुनबाईंच्या सोबत आहे, त्या म्हणतात तेच बरोबर आहे, सुनबाईंनी जे सांगितले ते बरोबर आहे, इथे आल्यावरती तो मीटिंग, तो तुमचा लॅपटॉप हे सगळं बाजूला ठेवा. सुनबाई आता तो नाही हं घेणार लॅपटॉप आणि त्याची मीटिंग अटेंड नाही करणार, तुम्ही काळजी करू नका, बिनधास्त तुम्ही एन्जॉय करा. असं म्हणत विश्वनाथ काका सायलीला समजवतात. सायलीचा प्रॉब्लेम काय असतो हे त्यांना अजूनही कळलेलाच नसतो आणि अर्जुनला पण कळलेला नसतो की वॉशरूममध्ये प्रॉब्लेम तरी काय आहे की ह्या बॅग घेऊन बाहेर पडल्या. आता विश्वनाथ काका पहारेकऱ्यासारखे रूमच्या बाहेर असल्यामुळे सायली आणि अर्जुनला नाटक करणं भाग होतं. मग आता अर्जुन सायलीचा हात हातात घेतो आणि म्हणतो, सायली मी सगळा वेळ इथे आल्यापासून तुला म्हणजे तुलाच देईन, मी तुला प्रॉमिस करतो काकांच्या समोर की मी कोणत्याही प्रकारचं काम करणार नाही. असं म्हणत अर्जुन आता सायलीला जवळ घेतो. मग मात्र विश्वनाथ काका म्हणतात, एन्जॉय करा तुम्ही दोघं जण, असं म्हणत ते निघून जातात. सायली आणि अर्जुन पुन्हा आत येतात. अर्जुन म्हणतो, बघितलं किती मोठा प्रॉब्लेम झाला असता तुम्हाला कळतंय का? आत्ता जर विश्वनाथ काकांना डाऊट आला असता त्यांनी ताबडतोब आता आईबाबांना फोन लावून सगळं सांगितलं असतं आणि मग मग आपलं सगळं भांडं फुटलं असतं. पण मला एक गोष्ट सांगा, त्या वॉशरूममध्ये असं काय होतं की तिकडून तुम्ही धावत पळत एवढ्या बाहेर आलात? सायलीचं रडू काही थांबतच नसतं. सायली रडतच असते, रडतच असते. अर्जुन म्हणतो, रडणं थांबवा आणि मला सांगा ना त्या वॉशरूममध्ये असं काय होतं की तिकडून तुम्ही पॅनिक होऊन धावत आलात? आता मात्र रडत रडत सायली सांगते, सर मी त्या वॉशरूममध्ये गेले ना तेव्हा पाहिलं. अर्जुन म्हणतो, काय पाहिलं? सायली सांगते, कुसुमताई म्हणाली तसंच झालं. अर्जुन म्हणतो, अहो तुमची ती कुसुमताई ठेवा बाजूला, काय झालं मला सांगा की. सायली सांगते, सर मी जेव्हा वॉशरूममध्ये गेले तेव्हा मी पाहिलं की त्याला फक्त काचेचीच दारं आहेत, मग मी कशी काय आंघोळ करणार आहे? काचेच्या दारामधून सगळं आरपार दिसतं ना. आणि अर्जुनला सायलीचा खरा प्रॉब्लेम लक्षात येतो. अर्जुन विचार करतो, मगापासून माझ्या हे लक्षातच नाही आलं. आणि अर्जुन गडबडतो, सायलीला कसं समजवावं, या सगळ्यावरती कसा उपाय काढावा, आणि ते सुद्धा अर्जुन अचूकपणे करतो. सायलीच्या चेहऱ्यावरती हसू आणत तिला रूममध्ये कम्फर्टेबल होण्यासाठी त्याला जे करता येईल ते तो करतो. फायनली सायली कम्फर्टेबल होती.
दुसऱ्या दिवशी सकाळी दोघंजणं साईट सीन करण्यासाठी बाहेर पडतात. बाहेर पडल्यावरती सायली खूप खुश असते. बाहेरच्या वातावरणामध्ये तिचं मन एकदम फ्रेश झालेलं असतं. लेक साईडला ती उभी असते आणि छानपैकी ती आता तलावाचा आनंद घेत असताना तिचा अचानक तोल जातो. झाडीतून लपून छपून प्रिया हे सगळं पाहत असते. त्याच वेळेला अर्जुन येऊन सायलीला सावरतो. सायलीला सावरतो आणि दोघंजणं एकमेकांच्या मिठीत असतात. त्यानंतर मात्र रूममध्ये घडलेला प्रकार हा एकदम विचित्र असतो. ज्या वेळेला रूममध्ये अर्जुन येतो त्यावेळेला अर्जुन म्हणतो, सायली या छोट्या कपड्यांमध्ये तुम्ही खूप छान दिसाल, म्हणून खास मी हे कपडे तुमच्यासाठी आणलेत. असं म्हणत तो कपडे पुढे पुढे घेऊन येतो. सायली एकदम बावचळते की नक्की अर्जुन सरांना झालंय तरी काय, अचानकपणे हे असं का वागायला लागलेत. मग मात्र अर्जुन म्हणतो, सायली हे कपडे घालून तरी बघा. असं म्हणत अर्जुन आता सायलीला कपडे कपडे आणत पुढे पुढे येतो. मग मात्र सायली मागे अर्जुन पुढे हा सगळा गोंधळ चालू असतो आणि सायली आणि अर्जुन एकदम रोमॅन्टिक मूडमध्ये आलेले असतात.